नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. जिवंतपणी नरक यातना, आमचा वनवास संपणार कधी? आमगाव वासियांची अतर्क हाक. होय, गावाला धड रस्ता नाही की दवाखान्याची सोय नाही. पावसाळा आला म्हणजे त्यांच्या नरक यातना सुरू होतात. जिवंतपणीच त्यांची अंत्ययात्रा काढावी लागते. त्यामुळे वेळप्रसंगी ग्रामस्थांना एकत्र येऊन अशा कठीण प्रसंगी एकमेकांना साथ देत आसरा देण्याची वेळ येते. त्यामुळे तेथील जीवन म्हणजे जिवंतपणी मेल्यासारखेच असल्याची व्यथा तथा कथा खानापूर तालुक्यातील अनेक दुर्गम गावांना भेडसावताना दिसते. अशाच प्रकारे शुक्रवारी आमगाव येथील एका महिलेला हृदयविकाराने मृत्यूचा सामना करणाऱ्या महिलेला चक्क तिरडीवरून पाच ते सहा किलोमीटर आणून ॲम्ब्युलन्समधून दवाखान्याला पाठवण्याची वेळ आली. खानापूर तालुक्याच्या पश्चिम घाटातील अतिदुर्गम गाव तथा बेळगाव जिल्ह्यातील चेरापुंजी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आमगाव गावातील ही कथा व व्यथा आहे. गावातील सौ हर्षदा हरिश्चंद्र घाडी वय छत्तीस नामक महिलेला हृदयविकाराचा झटका आला. ती मरणाच्या दारात असताना गाव गावातील नागरिकांना ही बाब लक्षात आली. गावातून चिखलेपर्यंत येण्यासाठी सुसज्ज रस्ता नाही. नाल्यावर पाणी आल्याने गावात कोणतेही वाहन जात नाही. त्यामुळे त्या महिलेला दवाखान्यापर्यंत पोहोचवायचे कसे असा प्रश्न ग्रामस्थांच्या समोर आला. तातडीने ग्रामस्थ एकत्र झाले. सुरू असलेल्या धुवाधार पावसात ग्रामस्थांनी कसेबसे त्या महिलेला एका तिरडीचा आधार दिला व तब्बल पाच ते सहा किलोमीटर अंतर चालवून नेऊन त्या महिलेला रस्त्याच्या ठिकाणी जिथपर्यंत आरोग्य कवच वाहिका पोहोचू शकते तिथपर्यंत पोहोचविले व बेळगाव येथील सरकारी रुग्णालयात तिला अधिक उपचारासाठी पाठवण्यात आले. हा प्रसंग प्रत्यक्ष डोळ्यात पाणी आणणारा होता. एकीकडे कुटुंबाची वाताहत, घरची करती स्त्री जिवंतपणे तिरडीवर दवाखान्यापर्यंत पोहोचून तिच्यावर उपचार होतील की नाही याची साशंकता, अशा परिस्थितीमध्ये हतबल झालेल्या कुटुंबाला ग्रामस्थांनी आधार दिला, दवाखान्यापर्यंत पोहोचविले. हा प्रसंग पाहून आरोग्य कवच वाहिकेतील कर्मचारीही अवाक् झाले. अशा ह्या आमगाव वासियांना स्वतंत्र भारतात कधी स्वातंत्र्य मिळेल असा प्रश्न नेहमी भेडसावताना दिसतोय. पावसाळा आला की दुर्गम भागातील या गावांना नरक यातना सोसाव्या लागतात. तब्बल तीन ते चार महिने दैनंदिन साहित्याचा डोलारा जमा करून पावसाळ्यात जीवन जगावे लागते. गंभीर आजार किंवा एखाद्या महिलेचे बाळंतपण आले तर मात्र येथील नागरिकांना मोठ्या नरक यातनांना सामोरे जावे लागते. यातीलच हा प्रसंग म्हणजे आज एका महिलेला जिवंतपणे तिरडीवरून दवाखान्यापर्यंत पोहोचवणे या स्वतंत्रतेला काय म्हणावे असा प्रश्न येथील नागरिकांना नेहमी भेडसावताना दिसतो, यात शंका नाही.
ना बाहेर काढू नका.
ते तिकडे मान पुरती रे, टकली पुढे घालूया.
वरती रे.
अरे त्या बॅलन्स तकली अशी करा, तकली अशी करा.
पुरती या.
हा, उचलून घालू का जरा गाडी.
हा, अच्छा.
ए चला धरा उकला.
धरा
ए धरा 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 धरा.
गप
ये.
बाबू ते भितर जा, गाडी भितर.
धर धर.
असे धोती भितर जा, धोती भितर जा, गाडी गाडी भितर जा.
हो गो.
आणि आपले रे आणि दोघ जण तू जो आहे धरा बघ बघ काय उद्या अशीच धुळे खाय. बुडी घेतो बाबू, बुडी घेतो इथं.
हा बुडी घेतलं पण असेच घाला आमचा.
नाही नाही, उठा केलं ना.
ये ये
चला चला धरा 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 धरा.
ये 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 असं ये बरोबर असं ह्याच्या बाजून घेऊन जावा. आपली घेऊन जायचं का ह्यांनी?
धरा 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 धरा. मध्ये मध्ये मध्ये. काय धरा मरा. धरा.
जाऊ का घेऊन जाऊ आता? ती खुर्ची नेऊ आहे नो. काय उडन दा? हो उडे घे द्या. पिसावले का उडव घेऊन जा घराकडे ने दो. खांद्यात धरून घे सात. खांद्यात धरून घे. हा घेऊन उडून खांद्यात धरून घे आणि घरात नेतो.
खुर्ची आपलं घावा. म्हणून ते आता
सारखे जातो ना काय नाही तसं तो एकदम प्रेशर चाललं.
येतो डॉक्टर.
आम्ही आम्ही करतो फोन, तुमचा फोन बरोबर आहे.
हा.
बघितला बघितलं.
काय नाही ना.
म्हणू.
राजन रणजित फोन दवरा.
बघ फोन लावा हा.
जाऊया नाही ते.
दोरियो कोणते कोणते बघा रे.
फुल अशा गाडी काय येतात रे खजाना, फुल अशा गाडी कुठे येतात? आरामात.